नमस्कार मित्रांनो, आज आहे एकतीस मे. एकतीस मेच्या दिवसभराच्या ठळक बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला एक लाईक जरूर करा. प्रचाराची सप्तपदी पूर्ण, शहात्तर दिवस सुरू असलेले आरोप प्रत्यारोप थांबले. मोदींच्या हॅट्रिकची मदार उत्तर प्रदेश आणि बिहारवर. दोनशे सहा सभा, रोड शो अन ऐंशी मुलाखती देत पंतप्रधानांनी केला विक्रम. लोकांनी निवडले जगण्याशी संबंधित मुद्दे. इंडिया आघाडी चार जून रोजी नवी सरकार स्थापन करेल, खरगेंचा विश्वास. सफरचंद ठरणार गेम चेंजर, भाजपसमोर नवे आव्हान. शेतकरी संघटनेने काँग्रेसला दिला पाठिंबा. छगन भुजबळ महायुतीत नाराजी, मित्रपक्षांविरोधात भूमिका, जितेंद्र आव्हाड यांची पाठराखण. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी लवकरच जाहीर होणार निवडणूक. जागावाटपावरून महायुतीत रस्सीखेच होणार, मविआमध्येही घडू शकते नाराजी नाट्य. आव्हाडांविरोधात राज्यभर संताप, भाजपने केले जोडे मारो आंदोलन. संगमनेरात गुन्हा दाखल, ठिकठिकाणी उमटले संतप्त पडसाद. हो, आहेत आम्हाला नऊ मुले, पण तुम्हाला काय अडचण आहे? ते एका मुलालाही सांभाळू शकत नाहीत, राबडी देवी यांनी घेतला नितीशकुमार यांचा खरसून समाचार. पंतप्रधानपदाचे गांभीर्य घालविले, माजी पंतप्रधान मनमोहनसिंह यांची टीका. महाराष्ट्र, बिहार, युपीत चमत्कार होणार, काँग्रेसला आशा. अहवालानुसार महाराष्ट्रात सर्वाधिक चांगली कामगिरी. तुरुंगात जावे लागणार की तूर्तास मुक्काम बाहेरच? केजरीवालांच्या याचिकांवर उद्या होणार सुनावणी. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात मोदींचा झंझावात, दोनशे सहा प्रचारसभा, रोड शोद्वारे पिंजून काढला देश. तोंड उघडायला लावू नका, तुमच्या सात पिढ्यांचे पाप बाहेर काढेन, नरेंद्र मोदी. अखेरच्या प्रचारसभेत पंतप्रधानांचा घणाघात. सत्ता आल्यास शेतकऱ्यांचे कर्ज माफ, अग्निवीर रद्द, राहुल गांधी. पुणे न्यायालयासमोर हजर राहण्याचे राहुल गांधी यांना आदेश. सावरकर यांच्याबद्दलचे वादग्रस्त वक्तव्य प्रकरण. लोकसभेसाठी महाराष्ट्रात यंदा एकसष्ट पॉईंट तेहतीस टक्के मतदान, दोन हजार एकोणीसच्या तुलनेत बत्तीस लाख मतदारांची वाढ. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बेरोजगारीविरोधात निषेध आंदोलन. पंजाबच्या होशियारपूरमध्ये अखेरच्या रॅलीत पंतप्रधान मोदींनी सांगितले अजेंडा, काँग्रेस भ्रष्टाचाराची जननी. सत्ताधाऱ्यांनाच दिला घरचा आहेर, आव्हाडांच्या मदतीला भुजबळ. महायुतीच्या अपयशी कारभारामुळे मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरूच, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. केजरीवालांच्या तब्येत ठीक नसल्याच्या दाव्यावर ईडीचे प्रत्युत्तर, केजरीवालांनी मागितली नियमित जामीन, प्रचार करताना तर काहीच त्रास झाला नाही मग? काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांचे पुन्हा वादग्रस्त वक्तव्य, म्हणाले, चीनचे कथित आक्रमण नंतर माफी मागितली. राहुल गांधींना पुणे सत्र न्यायालयात हजर राहण्याचे आदेश, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविरोधात केले होते वक्तव्य.